नमस्कार मित्रांनो, परत एकदा एका नवीन व्हिडिओ तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय. तर आज आम्ही चाललो असो अळमी शोधू. तर अळम्यांचाच पाऊस सध्या चालू हा आणि अळमी मिळतीत. तर माझ्यासोबत हे बघा ओमकार आणि साईला, हे बघा माझ्यावर ओमकार आणि साईला. तर आम्ही आता जातो अळमी शोधू. तर चला जाऊया. तर हे बघा साहिल आणि ओमकार, जागा बघा कशी आहे. <laughs>
वन चिकन रे चिकन. वरती घ्यायचा. काही मी हात धरलाय काय माझ्या हातीतच इला.
आता माझी वाट लागली.
धरलं तर असं
Hello, welcome guys back to my channel.
तर आज आम्ही इलो आहो अळमी.
कारव्यात.
टँग टँग टँग.
तर हे बघा हैसर हैसर थोडीशी होती पण ती
रोहिणी राहू.
खराब झाली. वारुळ आहे बघा, वारुळ राहत असं अशी वरती इल्ली हे बघा,
असल्या कसल्या तरी ह्याच्यात
पण ते खराब झाली आता, खूप दिवस झाले का.
बाजूक बघ वाट दिसत झालं.
ती बघा तिकडे पुढेही दिसतात. तर हे बघा हैसून आम्ही इल्लो हैसर आणि हे बघा कितकी होती ती बघा, भरपूर होती आणि आता खराब झाली ती, खूप दिवस झाले.
हळदणकर छत्री बंद करून दिलेलो. कितकी इली ती बघूया काय तर. हे बघा मित्रांनो, ह्या साईडीक आहे बघा.
हे बघा थंय दिसतात, हे बघा हे बघा हे बघा मोठी झाली आता ती, खराबही झाली ती. हे बघा
हे बघ, अडे नाही आवडत.
हे बघा
फुलांक गेली. दगडांचा उपयोग
भरपूर होती. हा
ही बघ, ही गेली.
फुलान बघ.
हा खातो हवे.
त्याच्यावर काय राहणार, थपकाटा आला त्याचा, छत्री आली.
हे बघा. तर आता आम्ही पुढे जातो, बघूया गावतात झाल्या. ती हवा ती सगळी खराब झाली.
मशीन कडलूच मटण.
तर हयसर आमकां काय भेटांक ना, आमी आता तो दुसऱ्या सायडीक. तर चिखल सुद्धा आहे बघा, सगळं चिखल जाल्लो हा.
कुर्ल्यांचो व्हिडिओ करूक बरो आहे. कोण झालं?
तर मित्रांनो, अळमी जेव्हा आपण शोधतो तेव्हा ह्या गरजेचं आहे की खैली म्हणजे खावची खैली आणि विषारी खैली ही ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. कारण सिंधुदुर्गात हल्लीच काहीतरी घटना अशा घडले जैसर अळम्यातून विषबाधा झाली. तर त्यामुळे आपणाक जर माहीत नसत तर अळमी खावची खैली आणि विषारी खायची तर दुसऱ्याकडून सल्लो नक्की घ्या. तर ही बघा, ही फुलान गेली, खराब झाली. भुतू जाऊ दे बघा दाखवतं, बरीचशी खराब गेली, आमकां येवंक लेट झालो.
काल येऊन काल आणि मी येऊन माझ्या नाही चालेल. पाय हाडून वयता पाय
पायाखाली आवडतो
ही फुलां जावन असं वहिनी ह्याच्यात आहा ऐकलं. ही बघ, ही बरी आहोत. ही बघ नी, ही काल सांगच्या येईल नाही. ही बरी आहोत ऐकलं, ही बरी आहोत.
आता ना
मी आता वाईट धर मागत.
पाणी बोलतो.
हे बघा साईलाक मिळलं मस्त.
दोन्ही
थांबा साई, ओंकार. हे बघा, ही सगळी गेली फुलान.
दोन्ही हवा जाऊ दे काढते.
हे एक बरा आहे बघा. हे बघा, झाडकी तोडीचा काम ओमकार करताय बघा.
ह्या बघा, इथे दोन दोन दिसलो, दोन आहोत. अडीचशे आणि अडीचशे.
तो मावा बघा, ओमकार काढ. तर ओमकार तुमका आता काढून दाखवतलो.
दाखव आमका. हे बघा हयसर अशी इल्ली रुजान, पण आमका योग लेट झालो. दोन दिवस आधी जर इल्लू तर ही सगळी आमका गावतली होती. आता ही खराब झाली.
दोन दिवस राहिले. काल काल इली काल पण
तुझोच मोबाईल रिजतच का
हे बघा मस्तपैकी फुललेली असत. हे दोन्ही काढूया. हे बघा, हे बघा,
काढला नाही.
या बघा कसला ते काढून कर.
हं?
हम्म
मांजर की
बांगरात भूतच हवत, पण ते दोन तीनच आहेत.
बघूया
हे बघा,
कसं काय लाईन बघले काय बघ.
हे बघा,
ही त्यांनी चांगला दिसा आहोत.
हे बघा थायलंड काढल्या. <laughs>
दोन कोम आहे. दोन कोम होती. दोन कोम होती.
खय हवं थांबयला
हे का बरे.
खजिना खजिना.
ओमकारा खजिना गावलो. ते बघा.
चौकास चौकास
हा हयसर बरे आहोत.
चौकास
हे बघा,
चार.
काढ काढ
हे बघा जबरदस्त होत बघा. ओमकार काढ.
दोन.
सगळे काढ काढ ते ते छान ते छान.
थंय काढ बारको काढ, तवा तो नाही थंय.
बारीक ओरतो लोकांना पण
तू तडे बघ.
मोठा योग हा योग कोंब आहे, बारीक कोंब
काढता काढता
हे बघा
काढ.
एवढे नाही बघायचं रे कोंब आणि ह्या सगळं उड आहे.
वाव पाठी
पाऊस गेलो छत्री.
मोठी पिशवी घेऊन ये. मोठी पिशवी घेऊन ये.
हम्म?
मोठी पिशवी आहे.
तर आता थोडे थोडे असत बघा.
पाय
हे बघा, हे बघा,
ही छत्री आहे, ही बेडकांना वापरली जाते अशी.
बेडूक त्याचा खूप वापर करतात.
बेडूक खूप वापर करतात.
आम्ही कसे नॉर्मल छत्रे वापरतो, पण
ही बघा, ही एवढी काढलेली आहे.
हे बघा,
एक हा कवळा कोंब आहे अळमीचा,
टाका.
याने अळमी मोठी होते. हे बघा,
असं कडे काही भाऊ व्हायचं
होय
कडे नाही माडांच्या मध्ये
काटे लागले एवढा.
ते काजीकडे थंयसून तिथपर्यंत इल्ली त्या माडाच्या गेल्या
तरी बघा अळमीची हे बघा कोंब आहोत मस्तपैकी.
कोम नाही तो ये होती कळी अशी ओढ भाई वर हे बघ केली गेली.
चला
हे बघा.
बाटली घेऊन जात.
<laughs>
धार काढतोय अळमी गावली आणि थंयसरच बेनूक गावतली.
माहिती नु पुढच्या पुढच्या
पुढचे आहे का?
पुढच्या ती झाला ती हा आहे ती माडाची तोंडा आहे असा गे मी असाच बघू उन्हा तर माका दिसली तरी तेव्हा सगळा खाली होता रे. इतकी हा नाही ही लाकडी असाच होता. कोयत्यान हातात रे हे बाळा कोयत्यान.
चला तर आमका बरीचशी गावली अळमी. आता मी पुढे बघतो काय गावतच झाल्या.
डेट दिसले नाही मग कोण
वरती काही जाऊ ना.
हय तो एकच काढ हडे.
हो.
नाही ना हडे हय बारीक हा तो.
ते सगळे काढ रे. काढ रे सगळे काढ
हो मा.
होय
रे. खालती कीड तयार की नाही म्हणून सांगणार.
बारके कळे आहात मस्त. मुखार काढ. हे बघा ते भूतूत पण असं ते बघा दिसत असते तुमका, पण ती
माका स्नॅप टाक.
खराब झाली म्हणजे फुलान गेली पूर्ण. तर आता त्या सायडीक जातो कारण हयसर काय भेटांक नाही आमका. सायडीक बघा, हे बघा सगळ्या शेती हा, ती सुद्धा सगळी शेती हा केल्ली. भरपूर असे मेळलेले असत अळमी. हे बघा भरपूर अळमी भेटलेली असत. तर तुमका आता मी घराकडे जाऊन ही सगळी ओतून दाखयता. हयसर आता परत ओतली तर तुमका टाइम भरपूर जातलो आमका. तर आता आम्ही डायरेक्ट भेटू घराकडे. चला तर मित्रांनो आता आम्ही चाललो घराक. आमका बरीचशी अळमी मेळलेली आहोत. व्हिडिओ जर आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलाक नक्की सबस्क्राईब करा. चला thank you. तर हे बघा बरेचसे आमका मिळलेले आहोत. तर हे थोडेसे कळे आहोत आणि जास्त ते हे बघा असे फुललेले आहोत, पण ते खाऊ शकतो असे असत. एकदमच फुलली तर खाता ना. हे बघा ही साधारण अशी फुललेली असत, ही चलतात खाऊक.